नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झालंय. यासह मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या विदर्भासह इतर भागातील जिल्हे किंवा तालुक्यांमध्ये नुकसानाचे पंचनामे आणि मदतीची कारवाई त्वरित करण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. पिकांचे झालेले नुकसान, घराची पडझड, पशुधनाची हानी अशा सर्व बाबींची माहिती घेण्यात यावी. या संदर्भात त्वरित पंचनामे करण्यात यावेत. अतिवृष्टीमुळे तात्पुरते स्थलांतर केलेल्या लोकांना सर्व आवश्यक सुविधा देण्यात याव्या. त्यांना आवश्यक ती सर्व मदत त्वरित उपलब्ध करून द्यावी अशा मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत. कोलकात्यातील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयाचे माजी प्राचार्य संदीप घोष यांना सीबीआयने दोन दिवसांपूर्वी अटक केली होती. यानंतर आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. यात संदीप घोषवर संतापलेल्या जमावाने हल्ला केलाय. न्यायालयातून बाहेर पडत असतानाच एका व्यक्तीने संदीप घोषला जोरदार झापड लगावली. सीआरपीएफ आणि कोलकाता पोलिसांचं संरक्षण असतानाही लोकांनी त्यांच्यावर हल्ला केलाय. संदीप घोषला पाहून काही जणांनी शिवीगाळही केली, तसेच चोर चोर अशा घोषणाही दिल्या. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे नेते जोरदार तयारीला लागले. उपमुख्यमंत्री ajit pawar हे गेल्या काही दिवसांपासून विविध जिल्ह्यात जनसन्मान यात्रा काढत आहेत. मात्र आता अजित पवारांना एका आजाराची लागण झाली आहे, त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलाय. अजित पवारांना ब्रॉन्कायटिस हा त्रास होत आहे, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलाय. यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमांना उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित राहू शकणार नाहीत, याबद्दलची माहिती राष्ट्रपती महोदयांना देण्यात आली आहे. निवडणुकीनंतर आता सर्वच राजकीय पक्ष हे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. सध्या महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. तसेच या दोन्ही पक्षांकडून मतदारसंघाच्या चाचपणीही केल्या जात आहेत. त्यातच आता विधानसभा निवडणूक कधी होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीचे संकेत दिले आहेत. येत्या दोन महिन्यात नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होतील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. यावेळी एकनाथ शिंदेंनी चांदिवली विधानसभा मतदारसंघातून दिलीप लांडे यांना निवडून द्या असे आवाहनही केलंय. यावेळी त्यांनी पुनर्वसन प्रकल्प, लाडकी बहीण योजना याबद्दलही भाष्य केलंय. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे भाजीपाल्यांच्या पिकावर मोठा परिणाम झाला असून याचा फटका भाजीपाल्याच्या दरावर झालाय. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेत भाजीपाल्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले. आवक कमी आणि मागणी जास्त असल्याने ऐन गणेशोत्सव काळात दर प्रचंड वधारले असून याचा फटका सर्वसामान्य जनतेच्या खिशाला बसतोय. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.